नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. येडं लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र डॉक्टर शशिकलाला घाबरवतात की आता तुम्हाला मात्र अटक होणार, तुमचं हे नाटक आता पकडलं गेलं आहे. तेव्हा मात्र शशिकला खूप घाबरते आणि डोक्याला हात लावते. इतक्यात मात्र तिची मुलगी म्हणते, असं करू नका, आपण जर त्यावेळेस आईला हॉस्पिटलमध्ये आणलं नसतं तर आपल्याला कळालंच नसतं ना आई नाटक करते आहे. तेव्हा मात्र आता शशिकलाला खात्री पटते की याचा अर्थ हिने माझं हे गुपित उघडं केलं आहे सगळ्यांसमोर. आणि आता त्यानंतर मात्र तिच्याही लक्षात येतं मी काय बोलून बसले, आता आईला संशय आला असणार. दुसरीकडे शशिकला मनाशी म्हणते की या लोकांनी माझ्याच मुलीचा वापर करून मला अडकवलं आहे ना, आता बघते. दुसरीकडे तिची मुलगी मनाशी म्हणते की नानांनी सांगितलं होतं हे सत्य कोणाला कळू द्यायचं नाही, पण आता मात्र आईच्या नक्कीच लक्षात आलं असणार. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे मंजिरी म्हणत असते की राया मला इथनं बाहेर घेऊन चल मोकळ्या आकाशात. तेव्हा आता लगेचच राया तिच्यासाठी मोकळं आकाशच घेऊन येतो आणि ते बघून ती खुश होते. परंतु ती म्हणते पण काय फायदा, आता माझ्याकडे फार कमी दिवस आहे आयुष्यामध्ये. तेव्हा राया तिचा हात हातात घेतो, माझं तुझ्यावर प्रेम आहे आणि मला तुला गमवायचं नाही. हे ऐकून मात्र आता मंजिरीला खूपच आश्चर्य वाटतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.